बाळा जशी माऊली बाळा. माझे नाव भाग्यश्री मुकुंद पवार. मी विद्यासागर कन्या प्रशाला खंडाळा या शाळेत इयत्ता 6वी ब वर्गात शिकत आहे. या शाळेची स्थापना एकोणतर्फे शाळा चालते. या संस्थेचे अध्यक्ष श्री भोवरे सर आहे आणि RJ सचिव श्री RJ Kunde sir आहे. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास हे शाळेचे ब्रीदवाक्य आहे. Vidhyasagar girls Khandala हे शाळेचे यूट्यूब चॅनल आहे. या चॅनलवर विविध उपक्रमाचे व्हिडिओ डाउनलोड केले जातात. शाळा असते दिवा, शिक्षक त्याची वात. शाळा असते दिवा, शिक्षक त्याची वात. स्वतः जातात पण ज्ञानाचा प्रकाश देतात. स्वतः जातात पण ज्ञानाचा प्रकाश देतात. आमची शाळा उपक्रमशील आहे ती केवळ आमच्या शिक्षकांमुळे. आमच्या शाळा उपक्रमातून आम्हाला काहीतरी नवीन. आमची शाळा कोणत्याही क्षेत्रात मागे, खेळात राज्यस्तरापर्यंत गगनभरारी नेणाऱ्या विद्यार्थिनी आज माझ्या प्रशालेत उपस्थित आहे. अगदी विणकाम, कागदकाम, टाकाऊपासून टिकाऊ वस्तू बनवण्यातही आमची शाळा अग्रेसर असते. आता हाच पहा ना, तुमच्या समोरचा हा बुके कापडाच्या फुलापासून आमच्या प्रशालेतील विद्यार्थिनींनी विविध सांस्कृतिक उपक्रम, जनजागृतीसाठी पथनाट्य, अभ्यासार्थच घेतले जाणारे विविध उपक्रम, Inspire Award project, science exhibition, math exhibition तसेच आणखी बऱ्याच प्रकारचे उपक्रम शाळेत राबवले जातात. कराओकेवर गीत गायन करण्यासही आमच्या मुली मागे नाही. तसेच आम्ही सर्व विद्यार्थिनींनी वर्ग सजावटही केली आहे. आमच्या प्रशालेतील मुली अभ्यासातही मागे नाही. दरवर्षी NMMS परीक्षेत आमच्या प्रशालेतून 4 ते 5 मुलींची निवड होऊन त्यांना शिष्यवृत्ती मिळते. या सर्वांना कारण आहे आमच्या शाळेतील आनंददायी शिक्षक. आमच्या प्रशालेत महिन्यातून 2 शनिवारी विना दप्तरची शाळा असते. त्यात आमचे शिक्षक आम्हा विद्यार्थ्यांचा कोन त्रिकोण बनवून आम्हाला विविध घटक समजावून सांगतात. त्याद्वारे तो घटक समजावून घेणे सोपे जाते. अशी आहे माझी शाळा, उपक्रमशील, शिस्तप्रिय, कलाप्रेमी, विविध गुणांची जोपासना करणारी. यातूनच विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होतो. हे ब्रीद वाक्य पूर्ण होते. धन्यवाद.
मला लागला पहा लळा. गुरुजी शिकवतात पुस्तक, त्याने सुधारते माझे मस्तक. शाळा नाही घरापासून दूर, सुट्टीत लागे मनात हुरहुर. शाळेतील भव्य पटांगण जणू काही आहे माझेच अंगण. मैदानात खेळतो विविध खेळ, कळत नाही कसा संपतो वेळ. शाळेतील मजा घरी येत नाही, सुट्टीच्या दिवशी मुळीच करमत नाही. सुट्टीच्या दिवशी मुळीच करमत नाही. माझे नाव साक्षी सतीश वाळेकर. मी विद्यासागर कन्या प्रशालेची विद्यार्थिनी असून 8वी ब या वर्गात शिकते. आताच माझ्या मैत्रिणीने सांगितले की आपली शाळा किती उपक्रमशील आहे, किती शिस्तप्रिय आहे. खरोखरच आमच्या शाळेतून डॉक्टर, इंजिनियर, वकील, पोलीस झालेले आहे. कारण आमची शाळा ही देशाच्या भावी पिढीतील सुजाण नागरिक घडवतात. आमची शाळा एका कुटुंबाप्रमाणे वावरते. आमच्या शाळेतील सर्व समस्या व त्यावरील उपाय सर्वांना सांगून विचारात घेऊन त्यावर कारवाई केली जाते. जसे की या वर्षी आम्ही आषाढी निमित्त कार्यक्रम घेतला, त्याचवेळी आमचा स्पीकर बिघडला. खूप छान बसवलेल्या कार्यक्रमास ग्रहण लागता लागता राहिले. मग आम्ही ठरवले की स्पीकर घ्यायचा आणि काय कमाल सांगू, विद्यार्थिनी आणि शिक्षकांनी मिळून अगदी 15 दिवसात हा तुमच्या समोर असलेला ब्लूटूथ स्पीकर घेतला. हा स्पीकर म्हणजे आमच्या प्रयत्नाचेच फळ आहे. अजूनही यासोबतच आम्ही कवायतीचे विविध साहित्यही घेतले आहे. आमच्या शिक्षकांनी तर कॉम्प्युटर लॅबचे पत्रे उडाले तेव्हा आणि शाळेतील भौतिक सुविधा जसे बेंच, दरवाजे, बोर्ड यांसाठीचा सर्व खर्च सांभाळून घेतला. अजूनही आम्हाला बरेच काही करायचं आहे. वर्गातील फळे खराब झाले आहेत तर प्रत्येक वर्गात फळे बसवायचे आहे. कवायतीचे विविध साहित्यही घ्यायचे आहे. प्रत्येक वर्गासमोर पडवी, फरशी बसवायची आहे. शाळा डिजिटल, वर्ग डिजिटल बनवण्यासाठी प्रत्येक वर्गात फॅन, लाईट आणि कॅमेराही बसवायचा आहे. यासोबतच आम्हाला समाजाचा भरभरून सहभाग मिळाला आहे. शाळा डिजिटल बनवण्यासाठी आम्हाला एक आशेचा किरण मिळाला. श्री शशिकांत भाऊ वेळंजकर यांनी शाळेला एक LED TV भेट देण्याचे आश्वासन दिले आणि आज हा LED TV आपल्या सर्वांसमोर आहे. याच दादाच्या प्रयत्नातून श्री तुषारदादा बागुल यांनी एक मोठा व दोन छोटे असे 3 ग्रीन बोर्ड शाळेला भेट दिले आहे. आमचा हा स्टेज सुंदर बनवण्यासाठी देशाची माजी सैनिक संदीप थोरात यांनी स्टेज बनवण्यासाठी 15,000ची मदत केली आहे आणि आम्ही हा आमचा स्टेज लवकरात लवकर सुंदर बनवणार आहोत. यासोबतच सर्वात महत्त्वाचे म्हणजे आमच्या या सुंदर शाळेला कंपाऊंड नाही. त्या मुलींना विविध कार्यक्रमाच्या वेळी मुलांचा त्रास होतो आणि आमच्या या हरित शाळेला जनावरांपासून नुकसान होते. पण हे सर्व आम्ही विद्यार्थिनी आणि शिक्षकांकडून मिळून होणं शक्य नाही. गावातील मंदिरांना तर खूप लोक देणगी देतात, पण विद्येच्या मंदिराला, जिथे देशाच्या भावी पिढीतील सुजाण नागरिक घडणार आहे, तिथे मदत करण्यासाठी कोणी तयार होत नाही. इथे उपस्थित सर्व मान्यवरांना मी माझ्या बालमैत्रिणींकडून आवाहन करू इच्छिते की आमच्या या उपक्रमशील शाळेला सढळ हाताने मदत करा व आमचे भविष्य उज्ज्वल बनवण्यासाठी मदत करा, मदत करा, मदत करा. धन्यवाद.